डॉन वरे बाप बसला. बनवायला शेवटी
तुझं झालं काम आता? आता डॉन डॉन खेळणार आहे.
नको का मग?
डॉन राघव डॉन. हो, राघव डॉन. आता डोळे झाकायली का? राघव डॉनचे डोळे झाकायली.
बघा ना, त्याला खायला नाही, काही नाही, काही सुद्धा नाही.
त्याला खायला काही सुद्धा नाही, म्हणून हाता खायला.
मला वाटायला काहीतरी त्याला द्यावा आणून.
हो होय, काय म्हणून द्यायचं तुला?
भाकर खायची.
भाकर खायची. तिकडे ओढ घेऊ नको कलच. इकून पॅक धरताय आणि तिकडे ओढ घेते.
हा.
राघव, काय पाहिजे? काय पाहिजे? सु करायला काय की खाली बघायला? सु करायला काय की खाली बघायला? केली.
केली.
हा, कोणी धरायचं? कान कोणी धरायचे? कान कोणी धरायचे? झोप येली पिलू बाहेर, झोप येली, झोप येली. पिल्या पिल्या, काय व्हायले? काय व्हायले? काय बघायला की खाली खाली? हां हो, कूलर कूलर अँड फ्रीज आहे. तिकडं नको, चल मांडीवर घे तू. काय बघायला तू? पॅन्ट ओली झालेली, तूच ओली करन, तूच बघ. बरं चल.
व्यवस्थित.
बसायचंय तर खरं, पण झोप बी येईल. गेला पुढं आता. हं? थांब थांब, बसितो बसितो ना, बसितो ना. थोडं थोडा थोडा शांत बस जायचं पिलू. बसूच तर तुला जमना. चल बस, चल बस. पाय पाय सर, पाय पाय. कसं रे, कसा बसशील तू त्याच्यावर? पाय पाय असे करायचे असते रे. वर थांब, बसितो बसितो बसितो, वाघाला बसितो ना. हा, बसितो. वाघ हुशार आहे, हुशार आहे. बसितो म्हणल्यास बसितो.
आपल्याला तर कार्ड भेटले.
इकडे एक पाय, इकडे एक पाय, इकडे एक पाय, इकडे एक पाय. कान धर, कान धर, कान धर, कान धर, कान धर.
लागले.
धर ना, धरू. आधी लय भीत होता ना, आता हात सोडायला दोन्ही हात सोडल्यास लक्ष ठेवायचं बरं का कलर. काय हात?
ढकला की माय नुसतंच तुम्ही हे करायला धरून ढकलायला.
हो ढकली तू, तू धर ना, तू धर. हं, तू नको शिकू मला, तू धर आधी, मी ढकली तो. तिकडे बघू नको तू, इथं धर र पिल्या, इथं धर ना, मी ढकली तो ना. हं, ढकली तो मी, ढकली तो मी. हो हां, हात काढ नको.
त्याला धुत
जांभळी येली, झोप येली तरी बी हत्तीवर बसायची आहेस तुला. मांडीवर घेतो, झोपी जातो, झोपी जातो पिले. मांडीवर घेतो ना, मांडीवर. हा, आपण ससा आला ससा आला खेळू. ससा आला उंदीर आला, राघव आला, हत्ती आला. हां येतंय पिल्या. आता आपण नाही नाही, डबल हत्ती कडच.
त्याचा हत्ती तर काय फेवरेट झालाय आता.
मी तुला काय म्हणलं, सकाळी झोपेतून उठला की त्याला हत्तीच आठवण येते, म्हणून एवढा हसायला त्याला लयच हत्ती.
लयच लयच तिथं दिसायला कपाटापाशी ठेवलेला.
ते उठला की फिरतच त्याच्याकडे.
हो, गोल राऊंडच त्याच्याकडे. मध्ये नाही ठेवायचं बरं का आता हत्ती, मधल्या खोलीत इकडं लपून ठेवायचं, त्याला दिसून असं. तिला झोप येईल की तुला तरी बरं बसवतो बसवितो बसवितो. असं जरा बसत की.
पिल्ल्याला कार घेतल्या तर काय नाही, पिल्ल्या खालीच बसत नाही.
काय काय बघा काय चूक केली मला दाखवायला.
सांगायला वेळ नाही तर सांगतो
पॅक धर, पॅक धर, धर धर म्हणायला बरं का, कसा इथेच बसायला धर की.
गुडघ्यावर हात.
काय बघायलाय खाली तेच कळना मला. पाय पुरायली त्याची ते बघायलाय का? हं? का मग झोप येईल त्याला, झोपच घ्यायची हातीवर. ओ राघव या डाय कशा नाही तेच कळना. हा झोप येईल ना तुला. ते काय झोपीत चाललंय ते.
घ्या हो मांडीवर घ्या. घ्या हो घ्या.
ते काय इकडं तिकडं बघायला. अरे झोप येईल तुला, ऐक ना, आपलाच हत्ती या, हत्ती नाही कोणाला देत मी. मग झोप येईल की रे तुला, झोप येईल तुला, तुला झोप येईल तू. हा, कशी लात घालते हो का नाही? काय पिल्या, नीट बस, नीट सरळ बस. तुला झोप येईल, पाय पलीकडे सोड. तुला झोप येईल तू. हां ठीक आहे, झोप येईल ना तुला, मला कळत आहे ना. मी काय रागव नाही ना, नाही काय बरं काय. हा मग कशाला तूच हातानं बसायला. बरं चल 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 ना.
नाही यायचं बी नाही.
तुला कमून धर सोड पहिले हातीवर बी न ग. बरं हा चल फिरवितो फिरवितो, चल धर ना पॅक धर, मग फिरवितो. बरं हा चल, माझ्याकडे हात दाखवायला आणि तिकडं बघायला, जिलबीकडं बघायला आणि पेढा मागायला. बरं नाही मागायला, नाही ना, नाही म्हणलं. तू जीवा तिथून निघणार ते सांग ना. बरं हा चल चल घेतो मांडी. काय मग मागं पुढं हे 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 फिरवायला की, फिरवायला की.
लय भारी आहे.
हुशार आहे तू, तू हुशार आहे.
ते बसणं बघा स्टाईल मध्ये.
स्टाईल. ते पलीकडचा कानाला हात लाव नीट, नीट हात लाव नीट.
लय बघा स्टाईल मध्ये.
भीती तर लय वाटते. माझी कंबर ताटली असते वाकून वाकून पिल्या. अजिबात थांबवायचं नाही म्हणून. नाही थांबवायचं म्हणून. मी जोपर्यंत बंद करा म्हणत नाही तोपर्यंत बंद नाही म्हणून. सुट्टी नाही. चुकीला माफी नाही. का काढला हत्ती तुम्ही? मी झोपलो होतो ना. हे का नाही बाबा?
कोणाला भीव दाखवायला? तुम्हाला भीव दाखवायला का काय?
मोबाईलला दाखवले, मोबाईल कर बघायला.
ते सांगायलाय मोबाईल वर ये, मोबाईल वर ये, लक्ष करा पडन तिकडं. लय लक्ष राहतंय हो पण तिचं.
<laughs> मोबाईल कडलं लक्ष, बाकी काही घेणं देणं नाही.
जिथं मोबाईल ठेवीन का तिथं. तिकडं असं खिडकीत ठेवला मोबाईल त्याच्या तिकडं, ते सारखं तिकडेच बघा.
आता उतरवतो खाली, झोपी जातो. दात खाऊ नको, दात खाऊ नको, गपचूप खाली उतरून झोपी जाईल खाली. खाली राघव, राघव नाही ऐकायचं तुला? राघव तुला ऐकायचंय का नाही? बस झालं ना आता, 10 वाजले ना. नाही ऐकायचं? नाहीच ऐकायचं? नाही नाही, मराठी जमत नाही तुला. राघव, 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 तू पळवितो का हत्ती? तू पळवितो हत्ती?
ते बी पळवायलाय ना.
तू पळवितो?
बघा ना, बघा ते.
पाय ते कैल्यास पडवीन ना. हात काढायचा नाही, पडत असते, पडत असते, पडत ना. तो हो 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 हो. किती रांग सोडून दिलंय की ग. आधी तर किती भीती होती.
तरी बी आधी त्याच्याकडे जायचं. पडन पडन पडन.
त्याला लक्ष करायचं बरं का आता. त्याला भीती उरली नाही, त्याला वाटायला काय बी केलं तरी धरते तर हे मला. एका वेळेस खेळायचं तसं.
पडल पडल.
नाही, लय हसते मला. आई, ते हत्ती तुझा नाही, ते हत्ती माझा आहे. मी बसन नाही तर तसाच ठेवून देईन. त्या हत्तीला हात लावू नको तू आता. माझा आहे हत्ती ते, तो नाही हत्ती ते. हात लावायचं नाही, हत्ती माझा आहे ना ते. बरं हां, चल चल, काय पाहिजे? बरं हां, चल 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 ना, जा ना मग हत्ती, जा जा ना, जा ना.
त्याला धरून उठायचे. होय, वस्तू फायद्याची झाली हे का?
लय. हे बघ ना, हे बघ ना, हे बघ ना, फोटोवर नाही बघ. राघव, राघव, तू कसा व्हायला काय? तुला भान राहील का थोडं? पडत असतंय रे तसं, पडत असतंय, पडत असतंय. इकडं बसू हत्तीवर, बसतो, काय म्हणत नाही. नाही काय म्हणत. थांब थोडं, थांबतो का तू? जा.
त्याला ढकला तिकडं बाजूला ढकला.
धर ना तू रस्ता, जा त्या तुझ्या घरी जा.
ते गेला, त्याला झोप आली.
चल, झोप. नाही नाही, आता तू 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 उभे नाही स्वागत तू. ऐक ऐक ऐक. होय, हत्याला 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 आला आला, इथं बसला, इथं बसला. वाघ आला, वाघ आला, वाघ आला, वाघ आला. राघव आला, राघव आला, राघव आला, राघव आला, आला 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 आला. मामा आला, मामा आला, मामा आला, मामा आला, मामा आला, आला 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 आला. इथं आला, इथं आला. सुस आलं, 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 सुस आलं. काय आलं? सिंह आला, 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 सिंह आला. उंदीर मामा आला, आला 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 आला. आणि उंदीर मामा राघवच्या चिपीवर खेळून गेला. गेला चिपीवर खेळला ना उंदीर मामा. राघवला कुठं कळते ते? बरं हो, मामा आला, मामा आला, मामा आला, मामा आला. पिली आली, पिली आली, पिली आली, पिली आली, पिली आली. चिव आली, चिव आली, चिव आली, चिव आली, चिव आली, चिव आली. वणी आली, वणी आली, वणी आली, वणी आली, वणी आली. राघवला काकाला घेतलं वणीने, आहे का नाही? बरं नाही घेतलं, नाही घेतलं. आतो आली, आतो आली, आतो आली, आतो आली, आतो आली, आतो आली, आतो आली.
सांभाळा की आज.
आली, हा आली. हा.